सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघातील मतदानानंतर स्ट्रॉंग रूममध्ये ईव्हीएम बंदिस्त झाले असून परिसरात पोलिसांचा चोवीस तास पहारा ठेवण्यात आला आहे.
मतदान झाल्यानंतर उत्सुकता असते ती मतमोजणीची. जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघांच्या झालेल्या मतदानाची मतमोजणी शनिवारी तेवीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. सकाळी सात वाजता मतमोजणीला प्रारंभ होणार असून दुपारपर्यंत सर्वच विधानसभा मतदारसंघातील निकाल हाती येणार असल्याचं निवडणूक कार्यालयानं सांगितलं. दरम्यान मतदानानंतर ईव्हीएम मशीन ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर आणि परिसरात पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला आहे. पारदर्शक आणि सुरक्षेच्या कारणास्तव मतमोजणी केंद्राबाहेर आणि मतदान यंत्र ठेवलेल्या जागा परिसरात सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. प्रत्येक टप्प्यावर पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आल्याचं दिसून आलं. निवडणूक कार्यालयाशी संबंधित अधिकारी कर्मचारी वगळता कोणत्याही व्यक्तीला मतमोजणी परिसरात प्रवेश दिला जात नाही. शिवाय परिसरात फिरणाऱ्या संशयितांवरही पोलिसांनी चांगलाच वॉच ठेवला आहे. सात वाजता मतमोजणीला प्रारंभ होईल, मात्र प्रत्यक्षात मतमोजणी आठ वाजता सुरू होणार आहे. सुरुवातीला टपाली मतमोजणी करण्यात येणार असून फेरीनिहाय मतमोजणी पूर्ण करण्यात येणार आहे. मतमोजणी केंद्राच्या परिसरात मोटारगाड्या, वाहनांचा वापर करणं अथवा थांबवण्यास मनाई करण्यात आली आहे. खाजगी वाहनं निश्चित केलेल्या वाहनतळावरच पार्किंग करावीत असंही निवडणूक कार्यालयानं कळवलं आहे. मतमोजणी कालावधीत अथवा मतमोजणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कोणत्याही प्रकारचा लाऊडस्पीकरचा वापर करणं चुकीचं आहे. लाऊडस्पीकर लावण्यासाठी सक्षम पोलीस अधिकाऱ्यांची लेखी परवानगी घेणं बंधनकारक आहे. याशिवाय फिरत्या वाहनांवर, व्यासपीठावर, रस्त्यावर लाऊडस्पीकर लावण्यास मनाई करण्यात आली आहे. मतमोजणी केंद्र परिसरात मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, कॉर्डलेस, वायरलेस फोन बाळगल्यास कायदेशीर गुन्हा आहे. यातून भारत निवडणूक आयोगानं प्राधिकृत केलेले अधिकारी आणि मतमोजणीसाठीच्या कामाशी निगडीत कर्मचाऱ्यांना वगळण्यात आलं आहे. याशिवाय फोटो काढणं, व्हिडिओ काढणं यावरही बंदी घालण्यात आली आहे. मतमोजणीच्या ठिकाणापासून दोनशे मीटर परिसरात कोणत्याही प्रकारची शस्त्र, दारुगोळा वापरण्यास मनाई आहे. याशिवाय सोशल मीडियावर आणि समाजमाध्यमावर जातीय तणाव निर्माण होईल अशा गोष्टी पसरवल्यास गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. डिजिटल फलक लावण्यावरही बंदी घालण्यात आली आहे. विधानसभा आणि मतमोजणी केंद्रांची ठिकाणं याप्रमाणे: करमाळा शासकीय धान्य गोदाम करमाळा, माढा वखार महामंडळ गोदाम अकुलगाव कुर्डुवाडी, बार्शी शासकीय धान्य गोदाम उपळाई रोड बार्शी, मोहोळ धान्य गोदाम Pune Solapur road B S N L जवळ मोहोळ, शहर उत्तर सिंहगड कॉलेज, केगाव, सोलापूर पुणे रोड. शहर मध्य, नूतन मराठी विद्यालय, रेल्वे लाईन्स, डफरीन चौक, सोलापूर. अक्कलकोट, नवीन तहसील कार्यालय, अक्कलकोट. सोलापूर दक्षिण, राज्य राखीव बलगट क्रमांक दहा, विजापूर रोड, सोरेगाव. पंढरपूर मंगळवेढा, शासकीय धान्य गोदाम, कराड रोड, पंढरपूर. सांगोला, राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मृती भवन, सांगोला आणि माळशिरस, राज्य वखार महामंडळ गोदाम, अकलूज.